नमस्कार, मी पवार अभिजित, MAULI NEWS परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. सध्या महाराष्ट्रभर दुष्काळाचे सावट आहे. सर्वत्र पाणी पिण्याची टंचाई परिस्थिती निर्माण झालेली पाहायला मिळत आहे. यामध्ये सर्व गावागावामध्ये पाणी पिण्यासाठी सर्वत्र टँकरची व्यवस्था केली जाते. यातच Beed तालुक्यातील आनंदवाडी शिवारातील डोंगराच्या दगडाला चक्क पाझर फुटलेला पाहायला मिळालाय. आनंदवाडी येथील एक गुराखी डोंगरावर आपली जनावरे चारत असताना त्याला दगडाला पाझर फुटलेला पाहायला मिळाला. हा दगडाला पाझर फुटलेला पाहायला मिळाल्यानंतर त्या गुराख्याने गावभर सांगितले की दगडातून पाणी यायला लागले. त्यानंतर गावकरी आणि परिसरातील लोकांनी त्या डोंगरातील दगडातून पाझर फुटलेला पाहण्यासाठी धाव घेतली. पाहिले तर खरोखरच दगडातून पाणी येताना पाहायला मिळाले. गावकऱ्यांनी त्याचा व्हिडिओ शूट करत तो सोशल मीडियावर टाकल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो आणि सर्व हकीकत जाणून घेतली. यावेळी आम्ही तेथील गावकऱ्यांशी संवाद साधला. नेमकं काय म्हणाले गावकरी पाहूया.
पाणी आलेलं काल एक शेळ्या सांभाळणारा शेतकरी या ठिकाणी जात होता. त्याला प्रथम हे पाणी दिसलं आणि त्यांनी आज सकाळी गावात आमच्या सांगितलं की या ठिकाणी पाणी निघले. या ठिकाणी आज सकाळपासून भरपूर प्रमाणात जनावर लोकांचे पाणी पितात, तरी एवढं पाणी आहे आणि पाण्याचा येण्याचा ओघ आहे. तसेच या परिसरात 1.5 ते 2 किलोमीटर चारी बाजूने कुठेही विहीर किंवा बोरला पाणी नाही. तसेच या ठिकाणी कुठल्याही प्रकारची पाईपलाईन अथवा काही गेलेलं नाही. हे पाणी अचानक निघलेलं आहे आणि आजपर्यंत हे पाणी कुणालाही नव्हतं. आणि एक गेली 4 महिन्यापासून हा वडा कोरडा ठाण होता. प्रत्येक येणारा शेतकरी इथं शेतीतून बघत होता. इथं पाणी आज 4 महिन्यात साधारण ऑक्टोबरच्या आधीपासून इथं आटलेलं पाणी आहे. यावर्षी पाऊस काळ कमी असल्यामुळे कुठलाही बांधारा भरला नाही, कुठलाही तलाव भरलेला नाही. त्यामुळं एवढी बिकट परिस्थिती आमची या ठिकाणी पाण्याची झालेली असताना गेल्या 15 दिवसापासून टँकर येतोय. त्या टँकरवर आमची पाण्याची तहान भागवत आहेत आम्ही. कुठल्याही बोरवेल 500-500 फूट आहेत, 300-400 फूट आहेत, एकाही बोरवेलला पाणी नाही या ठिकाणी. परंतु काल अचानक असा प्रकार घडला की या ठिकाणी पाणी निघलं आणि आज सकाळपासून माणसांची रीग लागलेली आहे या ठिकाणी परिसरातून लोकांची की पाणी बघण्यासाठी. आणि पाणी ह्या दुष्काळामुळं निघलेला ते एक असा ह्या आमच्या परिसराला कुतूहलाचा विषय झालेला आहे.
आज काल माहिती झाल्यापासून लोक इथं पाहायला यायला लागलेत पाणी. आज दुपारपर्यंत आली लोक, दुपारनंतर कमी झाली लोक. त्यानंतर दुपारनंतर आम्ही आलो तर हरणाचा कळप इथून पाणी पिऊन जात होता. असेच आणखीन जनावर पक्षी सगळे इथे येऊन पाणी पिऊन जाताना दिसले. पण पाणी आतापर्यंत इथं कधीच दिसलं नव्हतं उन्हाळ्यात. हे पहिल्या वेळेस असं आहे की यावेळेस पाणी निघलं इथं.
किती किती वय किती आहे तुमचं?
आमचं 75.
75 वर्षात कधी इथं असं पाणी अचानक
नाही, आज कवाच नाही.
दुष्काळ होता याच्या अगोदरच्या
दुष्काळ होता कधी हेच नाही. फक्त पाऊस पाणी असल्यावर उरेका ढवाला पाणी साचलं, पण यंदा पावसाने कुठे जमीनच ओलवली नाही. आसपास कुठे बोर नाही, विहीर नाही. अचानक हे पाणी आले.
हे एका शेळ्यावाल्याने आम्हाला कळवलं पाणी तुमच्या इथून निघलंय म्हणून. मग त्याच्यामुळं आमचं इकडं त्याला खोटं म्हणत होतो आम्ही, पण जेव्हा स्वतः येऊन पाहिलं तेव्हा आम्ही बघितलं तर सगळी जनावरं पाणी पिले, तर आज इराळचं माणसं हे पाणी पिते ते. आणि ते जरा आम्ही चार दोन बार उपशिलं पण पुन्हा भरतोय तो. मग ते कधीच पाणीच नाही ना, आमची जमीन नाही, त्याच्यामुळे पाणी कधी नाही होतच इथं.
कसलंच नाही. हो, इथं म्हशी घेऊन मी येत होतो, अजिबात पाणी नाही, उगा कोरडं फट. आता ह्या 2 दिवसात पाणी निघले आणि आमची रानच आहे तिथं, कसलंच पाणी कवाच नाही इथं. आणि जवळपास आता वस्तीवर सुद्धा टिपका पाण्याचा नाही. आता आमचे 500-500 फूट बोर आहेत, आम्ही गाडी बायला दुसरीकडून पाणी, आज पाणी निघलंय. हे बघा, जनावर म्हशी आज पाणी सकाळ धरून पिते तिथं, तरी पाणी कमी नाही. आणि ह्या एरियात पाणी नव्हतंच, कसलंच पाणी इथं जवळपास नाहीच. हा.